जास्त पैसे घेणारा म्हटलं की कीर्तनकार मोठा. हा भ्रम झालाय, भ्रम तुमचा खरंच भ्रम झालाय. वाचस्पती जनी पाडे सर्वज्ञता तरी जोडे, परी वेडवे माझी दडे महिमे बेने. जे हुशार आहेत त्यांचे ज्ञानी त्यांच्याबद्दल सांगतो मी. चातुरी लपवी महत्व हरवी पिसेपण मिरवी. वेड्यासारखं वागतात कोण? जे अतिशय ज्ञानी आहेत ते. ते जनमानसात येत नाही. तुकोबारायांचं एक प्रमाण आहे, तुका म्हणे आम्हा एकांताचा वास, ब्रह्मी ब्रह्म रस सेवो सदा. ते समाजामध्ये कधी येत नाही, तुम्हाला काय सांगत नाही, याचा अर्थ ते ज्ञानी नाहीत का? अहो ज्ञानी ठेवले तुम्ही बाजूला आणि फक्त जो कोण पैसे घेतोय ना 50,000, 60,000, 70,000, त्यांना तुम्ही तारखा देताय. कशासाठी? तुम्हाला नेमकं पैसे नाही झाले का काय झाले? पैसे जास्त झाले असतील ना तुम्हाला. अरे पैसे द्यायचेत ना, ते एकट्या कीर्तन करायला एवढे पैसे का देता? हे टाळकरी उभा आहेत ना, जाऊ दे ना 100-100, 200-200 रुपये त्यांना झाला, दोन दोन उड्या जास्त मारून जातील ती. म्हणजे काय ती भिकारीत काय तुमच्या दारात यायला? हा, पण नाही आनंद अशी जोडा, सांगता गोष्टी लागती गोडा. सगळ्यात मोठं धन असेल तर ते परमार्थ महाधन, जोडी देवाचे चरण. वाईट वाटतं महाराज, लोक किती पैसे द्यावेत, किती द्यावेत. बरं मी म्हणतो ते कीर्तनकार आणले म्हणजे काय देव तुमच्या दारात येतो का? ते गेलेली व्यक्तीच पार येऊन तुम्हाला मिठी मारते हो. ते बी येणार, तेही देवाचं नामस्मरण करणार. आमच्यासारखे येतात ते बी देवाचंच नामस्मरण करतात. आणि भजन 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 म्हणजे काय? तुका म्हणे येते भजन प्रमाण. आणि भजनामध्ये काय गायचं तर देवाचे गुण गुण गाई नावडी, हेच माझी सर्व जोडी. का आम्हाला ते म्हणता येत नाही का? त्यांनी म्हटले म्हणून आम्हाला ते म्हणता येत नाही का? हे जरी नाही काल तरी दुसरा येईल, हे जरी नाही काल, हे जरी नाही काल तरी दुसरा येईल, हे जरी नाही काल. करत सेवतीला काळ बांधून नेईल, करत सेवतीला, करत सेवतीला काळ बांधून नेईल, करत सेवतीला.
पिंगळ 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 महाद्वारी, कोणी बोलतो देखा पिंगळ महाद्वारी, पिंगळ महाद्वारी, कोणी बोलतो देखा पिंगळ महाद्वारी. द्या 50,000 रुपये. काय तिथे मला ह्यात नाही 50,000 रुपये ह्याच येत नाही मला म्हणायची. कशासाठी? अहो कशासाठी एवढा भ्रष्टाचार आपण बी करायला लागलो ना. बरं तारीख मिळत नाही, तारीख मिळत, काय तारीख मिळत नाही? आम्ही त्यातच आहे रोज. फक्त तारीख मोकळी नाही म्हणून सांगायचं म्हणजे रेट वाढतो. असं करू नका महाराज.